नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र ह्या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं एक विस्तृत चित्र तुमच्या डोळ्यासमोर नक्कीच उभं राहील. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. जर समजा तिथे ती लिंक तुम्हाला उपलब्ध झाली नाही तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ती लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि इथे मी तुम्हाला बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन करून दाखवलेला आहे. आपण बघू शकतो की वरच्या बाजूला पन्नास हजार शंभर ही इम्पॉर्टंट लेवल तयार झालेली आहे, खालच्या बाजूला एकोणपन्नास हजार नऊशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता बराच काळ म्हणजे आपण इथे बघू शकतो की शुक्रवारी आपल्याला पोल अँड फ्लॅग पॅटर्न बघायला मिळाला, म्हणजे अशा पद्धतीनं एक आपल्याला पोल तयार झाला आणि त्यानंतर अशा पद्धतीनं एक फ्लॅग तयार झाला. तर अशा पद्धतीनं आपल्याला पोल अँड फ्लॅग पॅटर्न इथे दिसतोय. तर ह्याच्यामध्ये होतं काय की पोल अँड फ्लॅग पॅटर्नमध्ये आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता जास्त असते. तर त्यामुळे आपल्याला असं दिसतंय की जर समजा पन्नास हजार शंभर म्हणजे पन्नास हजारच्या वर पुन्हा टिकत असेल, पन्नास हजार शंभर ही लेवल जर क्रॉस होत असेल तर मग काय होऊ शकतं, वर जात असताना पन्नास हजार दोनशे, पन्नास हजार तीनशे आणि पन्नास हजार चारशे ह्या लेवल सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतात. मागचे काही दिवस म्हणजे मागचा जवळजवळ आठवडा आपल्याला बँक निफ्टी एका रेंजमध्ये अडकलेली बघायला मिळाली आहे आणि आता आपल्याला कदाचित त्याच्यामधनं या आठवड्यामध्ये ब्रेकआउट येऊ शकतो. मी प्रीमियम ग्रुपवर त्याच्यासाठी एक म्हणजे आता हे जे फेज चालू आहे याला आपण कॉम्प्रेशन फेज म्हणतो, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि ह्याच्यानंतर एक्सपान्शनचा फेज येऊ शकतो आणि एक्सपान्शनमध्ये काय होऊ शकतं, कुठल्या तरी एका दिशेला खूप मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते आणि कदाचित जर ती पुढच्या आठवड्यात आली तर आपल्याला काय होऊ शकतं, ज्या दिशेने येईल त्या दिशेला आपल्याला मोठा फायदा होऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला इथे चित्र लक्षात येतंय. मी जो आधीचा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये आपल्याला वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण केलंय त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ट्रायंगल पॅटर्न वगैरे सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तुमच्या लक्षात येईल की इथे ट्रायंगल पॅटर्न तयार होतोय आणि ह्या पद्धतीनं बघितलं तर ट्रायंगल पॅटर्न इथे तयार होतोय. त्यामुळे हळूहळू काय होतंय, जी आपल्याला मोठे मोठी रेंज होती ती आता लहान व्हायला लागली आहे आणि त्याच्यामुळे ब्रेकआउट नंतर एक मोठी मुवमेंट आपल्याला अपेक्षित आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. बँक निफ्टीमध्ये आता जर समजा एकोणपन्नास हजार म्हणजे पन्नास हजार शंभरच्या वर न जाता आपण असं समजूया की समजा एकोणपन्नास हजार नऊशे पंचवीसच्या खाली यायला लागलं तर काय होईल, एकोणपन्नास हजार नऊशे पन पंचवीसच्या खाली यायला लागलं तर एकोणपन्नास हजार आठशे पंचवीस, एकोणपन्नास हजार सातशे पंचवीस आणि एकोणपन्नास हजार सहाशे पंचवीस ह्या रेंज आपल्याला खाली येताना बघायला मिळू शकतं. तरी सुद्धा आपल्या रेंजमध्येच राहणार आहे हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे आपण रेंजमधनं मग काही बाहेर पडणार नाही. इथून इथपर्यंत राहिलं किंवा साधारण ह्या एरियामध्ये राहिलं तरी आपण रेंजमध्येच राहणार. वरच्या बाजूला ब्रेकआउट झाला पन्नास हजार दोनशेच्या वर टिकायला लागलं तर रेंज ब्रेकआउट येऊ शकतो. खाली इथे एकोणपन्नास हजार सहाशेच्या खाली जायला लागलं तर आपल्याला रेंज ब्रेकआउट येऊ शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवायची. तोपर्यंत आपल्याला साईडवेज आहे असंच म्हणावं लागू शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता मंगळवारी आपल्याला माहिती आहे की फिन निफ्टीची एक्सपायरी असते, तर त्यामुळे मी आता तुम्हाला इथे फिन निफ्टीचा चार्ट ओपन करतोय आणि फिन निफ्टीची एक्सपायरीसाठी आपण कशा पद्धतीनं त्याचं विश्लेषण करणार आहोत तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण चार्ट ओपन केलेला आहे, थोडंसं झूम ॲडजस्ट करूया म्हणजे आपल्याला चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. आता इथे तुमच्या लक्षात येईल की आपण वरच्या बाजूला जर बघितलं तर बावीस हजार चारशे पन्नास ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली आहे. खालच्या बाजूला बावीस हजार तीनशे पंच्याहत्तर ही लेवल इम्पॉर्टंट म्हणून दिलेली आहे. इथे सुद्धा तुम्हाला पोल अँड फ्लॅग पॅटर्न दिसतोय. तुम्ही बघितलं तर अशा पद्धतीनं आपल्याला एक पोल तयार झाला आहे आणि इकडे जर बघितलं तर तुम्हाला अशा पद्धतीने एक फ्लॅग तयार झाला आहे. तर हा पोल अँड फ्लॅग पॅटर्न आहे ज्याच्यामध्ये वरच्या बाजूनं ब्रेकआउट येण्याची शक्यता थोडीशी जास्त असते.
आता इथे जर समजा गॅपअप ओपन झालं किंवा फ्लॅट ओपन होऊन वर जायला लागलं आणि बावीस हजार चारशे पन्नास ही लेवल वरच्या बाजूनं ब्रेकआउट झाली तर आपल्याला काय बघायला मिळेल, मग एक तेजी बघायला मिळू शकते आणि त्यामध्ये आपल्याला बावीस हजार पाचशे हे टार्गेट आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. बावीस हजार पाचशे ही लेवल जर ब्रेक झाली आणि इथे, कारण काय होणार, बावीस हजार पाचशे ही राऊंड फिगर आहे, तर त्याच्यामुळे इथपर्यंत गेल्यानंतर एकदा थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. त्यानंतर जर पुन्हा वर जायला लागलं आणि पुन्हा बावीस हजार पाचशेची लेवल वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग आपल्याला हे बावीस हजार पाचशे पन्नास, बावीस हजार सहाशे ही टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तेजी करायची असेल फिन निफ्टीमध्ये तर आपल्याला सुरुवातीला बावीस हजार पाचशे पर्यंतच करावी लागेल. तिथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग, थोडंसं आपल्याला खालच्या दिशेनं मुवमेंट झाली आणि पुन्हा वर जायला लागलं आणि परत जर बावीस पाचशे तोडलं तरच वरची टार्गेट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. बाकी आपल्याला माहिती आहे की हा झोन सगळा मग काय होईल, जर एकदा वर गेलो असू आपण बावीस हजार चारशे पन्नासच्या वर गेलो असू तर मग खालच्या बाजूला बावीस हजार तीनशे पंच्याहत्तर पासून बावीस हजार चारशे पन्नास पर्यंत हा झोन आपल्याला एक इथे सपोर्ट झोन म्हणून काम करेल. जर काही कारणानं फ्लॅट ओपन झालं, ओपनिंग नंतरच बावीस हजार तीनशे पंच्याहत्तर ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मात्र काय होऊ शकतं, थोडंसं सेलिंग वाढू शकतं. बावीस हजार तीनशे पंचवीस, बावीस हजार दोनशे पंच्याहत्तर आणि बावीस हजार दोनशे पंचवीस अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. हे झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्सचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवतोय, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण निफ्टीचा चार्ट बघूया. इथे मी निफ्टीचा चार्ट ओपन केलाय, झूम लेवल ॲडजस्ट केली म्हणजे आपल्याला सर्व लेवल एकाच स्क्रीनवर व्यवस्थित दिसू शकतील. थोडंसं अजून ओके, तर इथे आपल्याला आता निफ्टीच्या सर्व लेवल्स इथे दिसत आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला सेमच आहे, एका रेंजमध्ये अडकलेलं दिसतंय आणि त्याच्यामुळे आपल्याला काय होऊ शकतं, रेंज ब्रेकआउट आता या आठवड्यात शक्यता आपल्याला वाटतीये. त्यानंतर उरलेला जो इंडेक्स आहे तो इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, ज्याचं मी आता तुम्हाला चार्ट आणि त्याच्यावरच्या इम्पॉर्टंट लेवल्स दाखवायचा इथे प्रयत्न करतोय. तर तुम्हाला आता इथे चार्ट दिसतोय, आपण थोडंसं झूम करूया म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसू शकेल. ओके, तर इथे आपल्याला important level, target level, centre line सर्व गोष्टी आपल्याला इथे दिसत आहेत. तर ह्याचा सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला काय करायचं आहे, इंडेक्सच्या अनालिसिस नंतर आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. तर स्टॉकच्या अनालिसिससाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन जातोय आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करावी लागेल आणि मी तुमच्यासाठी आज फास्ट फॉरवर्ड पद्धतीनं स्टॉक दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी जे आपण मागच्या आठवड्यात स्टॉक बघत होतो त्याच्यात आता फॉलोअप सांगणार आहे आणि ह्या आठवड्यासाठी काही नवीन स्टॉक सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला जो स्टॉक आपल्याला बघायचा आहे, जो मागच्या आठवड्यात आपण बघितला होता, तो होता मॅरिकोचा. मॅरिकोमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला एक ब्रेकआउट आलाय, ब्रेकआउट आला, ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनला, हाय बनल्यानंतर काय झालं, लेवल टेस्टिंगसाठी खाली आलं आणि मी मागच्या आठवड्यातच तुम्हाला सांगितलं होतं की ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्या दोन लेवल सपोर्ट म्हणून काम करणार आहेत. खालच्या बाजूला सहाशे आठ रुपये आणि वरच्या बाजूला सहाशे सोळा रुपये. तर ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्या आपल्याला इत म्हणजे ह्याच्यापूर्वी ब्रेकआउट येण्यापूर्वी रेझिस्टन्स म्हणून काम करत होत्या, ब्रेकआउट आल्यानंतर ते आता सपोर्ट म्हणून काम करू शकतात असं मी तुम्हाला सांगितलं होतं. त्यामुळे लेवल टेस्ट करायला खाली आल्यावर आता काय झालं बघा, आपल्याला इथे शुक्रवारी एक छोटी इनसाइड कॅन्डल पण ती बुलिश आपल्याला बघायला मिळाली. आता काय होऊ शकतं, आता आपल्याला एक साधी सोपी गोष्ट झाली, इनसाइड कॅन्डल झाल्यामुळे आपल्याला चेक करायचं आहे की शुक्रवारचा हाय जर ब्रेक झाला तर पुन्हा तेजी होऊ शकते, शुक्रवारचा जर लो ब्रेक झाला तर पुन्हा आपल्याला थोडंसं खाली येताना आणि हे टार्गेट जे आहे ते आपल्याला इथपर्यंत येऊ शकतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला मुद्दाम मी सगळ्या व्हॅल्यू सांगत नाहीये, तुम्ही काय करा, तुम्ही स्वतः चार्ट बघा, मी ज्या लेवल दाखवल्या त्यावेळेला कंपेअर करून बघा आणि तिथे लेवल काढून ही कोणती लेवल आहे ते समजून घ्या. तर म्हणजे तुम्हाला सुद्धा काय होईल, तुमचं सुद्धा विश्लेषण त्यामुळे हळूहळू आणि चार्ट रीडिंग चांगलं पक्कं होऊ शकतं. तर आपल्याला आता वाट बघायची आहे की शुक्रवारचा प्रिव्हियस डेचा हाय ब्रेक होतो आणि वर टिकतं का, किंवा प्रिव्हियस डेचा लो ब्रेक होतो आणि खाली टिकतं का. ज्या दिशेनं जाईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला अपेक्षित आहे. स्टॉकचं नाव आहे मॅरिको लिमिटेड. हा आपण मागच्या आठवड्यात बघितलेला होता. पुढचा स्टॉक जो आहे ह्या स्टॉकचं नाव आहे टोरंट पॉवर. हा सुद्धा मागच्या आठवड्यात बघितला होता. इथे सुद्धा आपल्याला काय झालं होतं, ब्रेकआउट मिळाल्यानंतर बघितला होता, त्यानंतर हाय बनला, ले बरोबर आपण जी रेझिस्टन्स लेवल दिलेली होती, टार्गेट लेवल दिलेली होती, त्याला टच केल्यानंतर आपल्याला गुरुवारी थोडं सेलिंग बघायला मिळालं होतं. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे आपल्याला आता ट्विझर टॉप पॅटर्न सारखं दिसतंय, जर हा लो ब्रेक झाला तर आपल्याला काय होऊ शकतं, सेलिंग होऊ शकतं. पण तसं झालं नाही, आपल्याला इथे इनसाइड कॅन्डल बनलेली दिसते. आणि काय होईल आता, ह्या इनसाइड कॅन्डलचं सुद्धा हाय ब्रेक झाला तर पुन्हा तेजी होईल, इनसाइड कॅन्डलचा लो ब्रेक झाला तर पुन्हा आपल्याला सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. सेम आपल्याला मॅरिको प्रमाणेच टोरंट पॉवरमध्ये सुद्धा चित्र तयार झालेलं दिसतंय. आपण पुढे जाऊ. मागच्या आठवड्यात आणखीन एक स्टॉक दिला होता, त्याचं नाव होतं सन टीव्ही. सन टीव्हीमध्ये सुद्धा आपल्याला इनसाइड कॅन्डल दिसत होती आणि इनसाइड कॅन्डलचा आपल्याला लो ब्रेक झाला तर एक सेलिंग होऊ शकतं असं आपल्याला दिसत होतं. इथे शुक्रवारी काय झालं, लो ब्रेक झाला, पण आपल्याला अजून फार काही त्याच्या खाली टिकलेला दिसत नाहीये. जेव्हा आपल्याला ह्याच्या खाली टिकेल त्यानंतर काय होऊ शकतं, सेलिंग होऊ शकतं.
अर्थात इथे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला जर हा हाय ब्रेक झाला तर तेजी सुद्धा होऊ शकते, तर त्यामुळे आपल्याला वाट बघायची. म्हणजे हे तिन्ही स्टॉक जे आहेत, मॅरिको असेल, टोरंट पॉवर असेल किंवा सन टीव्ही असेल, या तिन्हीमध्ये आता आपल्याला काय झालंय, छोटे छोटे स्टॉप लॉस मिळायला लागलेत आणि त्याच्यामुळे ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. शेवटचा स्टॉक जो आपण मागच्या आठवड्यात बघितला होता तो होता झील. झीलमध्ये सुद्धा सेम कंडिशन होती. आपण बघू शकतो इथे बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झाला होता आणि त्याचा आपल्याला आता ब्रेकआउट येणार असं शुक्रवारी वाटत असतानाच त्याच्या वर जाऊन क्लोज झालं. इथे सुद्धा ब्रेकआउट जर झाला खालच्या बाजूनं तर आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. या चारही स्टॉकमध्ये लक्षात ठेवा, आता आपल्याला ब्रेकआउट कोणत्या तरी एका दिशेनं येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. स्टॉकचं नाव आहे झील एंटरटेनमेंट. तर आता आपण ह्या आठवड्यासाठीचे नवीन स्टॉक बघतोय, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मला बघायचा आहे तो आहे I C I C I Lombard. I C I C I general insurance, त्याला I C I C I Lombard असं म्हणतात. तर ह्या स्टॉकमध्ये तुम्हाला जर तुम्ही बघितलं तर मी तुम्हाला थोडंसं आणि झूम आउट करून दाखवतो. मागचे अनेक महिने आपल्याला इथे सतराशे चौतीसच्या आसपासची किंवा सतराशे पस्तीसच्या आसपासची ही जी लेवल आहे ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. अनेक वेळेला प्रयत्न झाला, फेल झाला. तुम्ही इथे बघू शकता, तुम्ही इथे बघू शकता, ह्या ठिकाणी बघू शकता, ह्या ठिकाणी बघू शकता. म्हणजे असे चार पाच अटेम्प्ट झालेले आहेत सतराशे पस्तीसच्या वर टिकण्याचे, मात्र ते फेल गेलेत. ह्या वेळेला काय झालं, ह्या वेळेला आपण त्याचा ब्रेकआउट दिला, एक हाय पण बनवला, पण त्या लेवलच्या आसपास येऊन सतराशे तीस एकतीस रुपयाच्या आसपास क्लोजिंग दिलंय. जर आता पुन्हा जर ह्याच्यामध्ये ब्रेकआउट आला आणि आपण इथून वर गेलो तर एक चांगली तेजी आपल्याला बघायला मिळेल. आता दोन्ही शक्यता आहेत, ब्रेकआउट सस्टेन झाला, टिकला तर एक चांगली तेजी बघायला मिळेल, ब्रेकआउट फेल झाला तर पुन्हा, म्हणजे तुम्ही बघा ब्रेकआउट फेलचे दरवेळेला मोठे मोठे ट्रेड बघायला मिळतात बघा, पुन्हा पुन्हा आपल्याला खाली, इथे पुन्हा खाली, इथे पुन्हा खाली, म्हणजे आपल्याला जर तेजी झाली, ब्रेकआउट मिळाला, चांगला मोठा ट्रेड वर मिळेल, नाही झालं, फेल झाला तर खालच्या दिशेने एक मोठा ट्रेड मिळू शकेल. आपल्याला काय ट्रेड करायचं आहे आणि त्याच्यासाठीची संधी शोधायची आहे आणि योग्य संधी. मी नेहमी काय म्हणतो, ट्रेन जेव्हा प्लॅटफॉर्मला येते त्यावेळेला त्याच्यामध्ये बसायचं आहे, चालत्या ट्रेनमध्ये बसायचं नसतं. त्या पद्धतीनं स्टॉक ज्या वेळेला ब्रेकआउटला येतो त्यावेळेला त्याच्यामध्ये आपल्याला एंट्रीची चांगली संधी मिळू शकते. तर अशा पद्धतीनं हे आपल्याला I C I C I general insurance म्हणजे I C I C I लोम्बार्डमध्ये बघायला मिळालं. आता आपण पुढचा स्टॉक बघूया, त्या स्टॉकचं नाव आहे टेक महिंद्रा. टेक महिंद्रामध्ये काय झालंय बघा, आपण एक ब्रेकआउट झालेला होता. इथे कसं झालंय बघा पिक्चर, एक ब्रेकआउट झाला, ब्रेकआउट नंतर लेवल टेस्ट करायला खाली आलं, एन पॅटर्नचा पण ब्रेकआउट दिला. मात्र आता हा एन पॅटर्नचा ब्रेकआउट दिलेला असताना आपल्याला शुक्रवारी ज्या पद्धतीनं ही कॅन्डल तयार झाली आहे ह्याच्यामुळे थोडासा डाऊट तयार होतोय. मी थोडा आता झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला लक्षात येऊ शकेल.
इथे थोडंसं झूम करूया म्हणजे आपल्याला दिसेल ज्या पद्धतीनं आपल्याला इथे बेरिश एनगल्फिंग पॅटर्न सारखी कॅन्डल तयार झाली आहे, तर ती कॅट बघता जर हा लो ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, खाली जाऊ शकतो तेराशे पन्नास, तेराशे सत्तेचाळीस, तेराशे वीस रुपयापर्यंत मग खाली येऊ शकतो. जर इथे गॅपअप ओपन झाला आणि पुन्हा वर जायला लागला तर हा जो एरिया आहे हा एरिया तेराशे नव्वद पासून चौदाशे पाच पर्यंतचा आहे. हा एरिया आता रेझिस्टन्स म्हणून काम करतोय. जोपर्यंत हा एरिया आपल्याला ब्रेकआउट होत नाही आणि इथनं वर जात नाही तोपर्यंत आपल्याला थोडंसं तेजी करताना सावध राहावं लागणार आहे. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. स्टॉकचं नाव आहे टेक महिंद्रा. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. शेवटचा स्टॉक बघूया, चंबल फर्टिलायझर्स. चंबल फर्टिलायझर्समध्ये सुद्धा आपल्याला काय झालं, इलेक्शनच्या रिझल्ट नंतर खाली आला होता, पुन्हा वर गेला आणि आपल्याला आता ही जी रेझिस्टन्स लेवल आहे तिथे एक आपल्याला बेरिश इनगल्फिंग पॅटर्न सारखा एक पॅटर्न बनवलेला आपल्याला दिसतोय. आता ह्याच्यामध्ये आपण हाय आणि लोचा विचार करत नाहीये, तर आपण फक्त बॉडीचा विचार करतोय. ही जी बॉडी आहे ह्या बॉडीला ह्या नेक्स्ट कॅन्डलच्या बॉडीनं इनगल्फ केलेलं आहे, तर त्यामुळे आपल्याला काय होऊ शकतं, आता हा जर लो ब्रेक झाला तर ह्याच्यामध्ये सुद्धा सेलिंग बघायला मिळू शकतं, किंवा पुन्हा गॅप अप ओपन झालं आणि चारशे चाळीस चारशे एकोणचाळीसच्या आसपास असणारी ही लेवल जर ब्रेकआउट झाली तर मग ह्याच्यामध्ये तेजी सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. पण दिसताना चित्र दिसतंय की लो ब्रेक होण्याची शक्यता आहे आणि तसं झालं तर सेलिंग होऊ शकतं, पुन्हा चारशे चारशे दोन रुपयापर्यंत आपल्याला खाली येताना हा स्टॉक बघायला मिळू शकतो. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण सुद्धा केलं. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. कसं वाटतंय हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.